का व, ह्या गल्लीत त्या आपल्या वर्गातल्या विजाचं घर आहे की?
हा मग, तो काय बसलाय पाय तडी.
का व, कोण्या बाईसोबत बसलाय व तो?
त्याची बायको येते, लग्न केलं ना ते ना.
माय व, त्यानं तर आपल्याला बोलवलं बी नाही. आपण काय 5-5 किलो बुंदी खात होते मग त्याच्या लग्नातली?
काय बोलवाय नो तो, कोरोनामध्ये लग्न केलं, एक तर भेटत नाही होती त्याले.
चालते का मग?
चाल ना, भेटी येऊ ना.
का रे भो विजू, ओळखला की नाही? या का मधी?
त्या भटक भवाना कोण टपकलं हो माय?
ओ बापा रे, मा वर्गातल्या पोरी कसं आल्या बापा आता?
का रे भो, लग्न केलं न बोलवलं बी नाही.
अरे काय बोलू बापा, कोरोनामध्ये झालं मला लग्न. लॉकडाऊनमध्ये 50ची अट होती. मीच खुद क्वारंटाईन होता. हिनं अशा खिडकीतून टोकरानं माळा घातल्या माझ्या गळ्यामध्ये.
पाय व माय याची नवाई.
बस करावं माय, काय तुमचीच बडबड लावली करणी माई वैयक्त करून देते याच्याशी.
अरे हा, हे मा वर्गातल्या पोरी, हे गौरी आणि किरण. हे हिचा पहिलीपासून हमेशा वर्गामध्ये राहते. हिचा पहिला नंबर, हिचा दुसरा नंबर आहे बरं.
माय व.
अरे शेवटून जाय मग पिल्लू, पाणी घेऊन याच्यासाठी.
माय वो, पिल्लू.
ओय, इकडे या बरं जरा. काय लावलंय माय घरात? पिल्लू म्हणता तर म्हणता आणि बाहेरच्या लोकांसमोर बी म्हणताय, मग सरम लागते ना.
काय तिच्या सरम्याचं एवढं.
का रे भो, 5 वर्ष आले तू या लग्नाले आणि पिल्लून गिल्लू, अजून बी प्रेमनी कमी झालं तुमचं तर.
अरे बाप्पा, प्रेम गिम कशाचं? अरे मी 5 वर्ष आले तिचं नावच भुलून गेलाय, मला यादच नाही आहे. मग मी पिल्लू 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 चालू आहे.
माय व, इतकं सोपं नाव तुम्हाला येत नाही? सोपंच आहे, किष्किंधा मयंती.